Teddy bear कशाला घेऊन आलास? मी रागवली म्हणून?
हा, तुला मनवाला.
पंचमी कशी दिसते? चला. गाईज, कसे आहेत तुम्ही? Welcome to my vlog. तर आज मी रेडी झाली आहे, म्हणजे कुठेतरी जात आहे. येस, आज मी कुठे चालली आहे चला मी तुम्हाला सांगते. बाय the way, माझ्यासोबत आज आहे Sammy and Ritika as usual. तर चला व्लॉग पूर्ण बघा आणि मी गाडीत बसल्या बसल्या तुम्हाला डिटेल्स देते मी कुठे चालली आहे. तर धरा आपला पर्स आणि निघा. गाईज, तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं, सॅमी मला खाली घ्यायला आलाय. सॅमी काय मला घ्यायला नाही आला, आला आहे घ्यायला, पण तो कमानी जवळ आहे आणि मला बोलतो की तू ये इथे. तर आता मी चालली आहे, इतकी मस्त रेडी होऊन, इतकी गरमीत मी रिक्षामध्ये चालली आहे. सॅमी भाई, पहिले जाऊन त्याला एक गुद्दा देऊया आपण. तर कंटिन्यू बघत राहा. सॅमी आणि हा teddy bear. Hi hi. Teddy bear कशाला घेऊन आलास? मी रागवली म्हणून?
हा, तुला मनवाला आणले.
मला मनवायला आणलंय. बघू इकडे.
बाबू कुठे बाबू?
अरे इकडे बघ ना, टेडी किती स्वीट आहे रे. काय लिहिले पुढे?
अक्षदा.
हा, अक्षता. <laughs> पनवेल, पनवेलचा Teddy 99999.
पनवेलचा टेडी. फोटो भेटेल मला?
हा, भेटेल ना. पंचमी कशी दिसते? असं बोलशील? परत चाललो मी, परत रेडी व्हायला.
लई टाइम झाले. हे रुपांश, बाहेरून एक फोटो.
तर गाईज, आम्ही गल्ली गल्ली फिरतोय.
हे सगळीकडे गल्ल्याच भेटतात का अक्षदा?
आणि मेरे गली में, मेरे मेरे गली में अशा साड्या बिड्या घालून आम्ही मस्त असं गल्ल्यात.
Thank God.
आणि आता कुठे?
शादीमध्ये भेटले भेटले मित्रांनो.
हा, इकडे इकडे इकडे. चला.
मैं तो डर गई.
आता समजलं कसा डरात आहे, आता समजलं.
बापरे.
म्हणून मी घाबरते.
हे कसं काय? बाय the way guys, मी हे लोकांची फॅन आहे. जसं हे एकामेकांचे म्हणजे हे करतात ना, घाबरवतात, त्यांचे जे कपल व्हिडिओज असतात ना, मला खूप आवडतात.
कसं वाटलं तुम्हाला घाबरून?
आणि तू इकडे काय करतोयस?
मोबाईल पडला तर त्याचा काय पण
हा, यार आहेस का तू?
तुला काय मोबाईल कसा पडला तर विचार.
तर गाईज, आमचे खूप चांगली बॉन्डिंग होती त्या दिवशी. अरे खूप मस्त वाटलं भेटून तुम्हाला. Thank you. चला आता निघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
खायला काय देशील ते सांग. मला भूक लागली आहे, खायला काय देशील?
आमचे का पाहुणे?
हा, मुगाची डाळ बीळ खात नाही मी.
ओ my God, असं वाटतंय तूच तूच त्या रॅम्प वॉक मध्ये.
मी तिथे, हा तिथेच चालली ना.
हा.
Few minutes later.
आणि प्लस काम करायचे ते ना.
नाही नाही, मला पण नाही.
मी तर नाही
हा ना. तर काही इथे भक्ती आली आहे, आपले शेलार मॅडम आहे आणि आमची सिम्मी मॅडम आहे.
आमची भक्तीताई खूप भारी रेसिपीज बनवते.
हाय. आणि इकडे इकडे बघू, इकडे बघू.
खरंच बघते मी.
वा रे वा, काय दिसते. हा हा, <laughs>
हा.
जुलफे.
ये जुल्फे एक खोटे आहेत का?
खोटे आहेत, खोटे.
खोटे मी वाटलेच मला, पण तिचा विचार नव्हता.
अरे एवढे लांब नाही आहेत, म्हणजे कमी
हा, मी लिटरली तुला तारीफ करणार होती. बघ, हे बघ, आमचे काही लोकांचे खरे पण असतात.
रिअल आहेत, रिअल.
काय
बघती बघती, दाखव केस दाखव.
केस टाक पटकन.
हा, हे बघा, तरी पण तिने कापलेत हा का, बरेच केस कट केलेत तिने.
कशाला?
असंच.
आणि आम्ही इथे बसलोय. टायमिंग होता कितीचा?
5.
5.
5. 5चा टायमिंग होता.
5:30ला बोलावलेलं आपलं.
आता 6:30 झाले असतील. अजून आम्ही इथेच आहे आणि आम्हाला दोन फंक्शनला जायचंय. आम्हाला <laughs> तिकडे तोंड बघ.
नडालला,
काय माहित कुठे जायचंय का?
नडालला चालले ना तो.
नडालला जायचंय आम्हाला. तर इकडून आम्हाला रसायनीला जायचंय. तर चला बघूया आता इथे.
रसायनीचा काय संबंध?
नडाल रसायनी साईडलाच आहे.
नाही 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 नाही, खूप अंतर आहे.
काय बोलते ही? अरे जा.
ही बघ, अरे जा, मला बोलायचंच नाही.
कुछ इज्जत ही नहीं है, बेइज्जत कर दिया मेरे को डायरेक्ट.
बाई, तिला बोलायचंच नाही. काय बोलतेस तू?
जाऊ दे, चला. काय काय अंतर आहे
तुला काय बोलायचं होतं? क्लिअर बोल ना.
मला बोलायचंय का चौक आणि नडाल थोडे बाजूला आहे, रसायनीच्या बाजूला
पण खरं आता सांग, आता सांग, बोल. नडाल रसायनीची रोडलाच आहे.
मी काय बोललीच नव्हती.
अरे हीच मला चल. मग रुपांशनी ऋतिकाला हे दिलंय का तिला 10 पॉइंट करायचे आहेत.
एवढं वर नाही उडायचं.
मला बी.
कर 10 पॉइंट.
मला तो उडावतो
का?
तर गाईज, हे मी पूर्ण नाही रेकॉर्ड करू शकत. जेव्हा जो ज्याला 10 होतील ना ते तुम्हाला सांगेल.
अरे
ए पळाला.
जिंकणार तर हाच आहे, जिंकणार तोच आहे.
बघू ना.
हा चल.
पाणी ओतून आणलं.
चला कसं कोणी.
1 पॉइंट.
दोन.
2.
दोन दोन दोन.
ते माझी का नाही ना, आता मला करायचीच आहे.
इतना ऊपर नहीं करो.
तुला हरवीन मी.
थांब, कोमल तयारी कर पटापट.
फेमस फेमस काली फेमस एकदम.
कोणाला?
नो बंदी
नूब बनती तू, नूब आहे.
चल पबजीची गेम लावतो माझ्याशी, कोण जिंकतो बघू.
स्टील बॉडी.
ये ना चार तीन तीन.
चला का मला आयडी पाठव.
5 कर, 5 कर, चल 5 कर आणि जिंक.
मला ते दोनच बाकी आहेत.
शी, आणि आता प्रॅक्टिस केली.
अरे तो कधीपासून तेच करत होता ना.
असं आहे का?
आता लाव.
निलेश सोबत पण sir.
Thank you so much. पण एकच समोसा काय समजत नाही.
बरोबर बोलली.
अरे ठेवले ठेवले का? हा. तर गाईज, मला खूप भूक लागली आहे.
आहे ते.
मी सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये.
पण चक्कर आहे. श्वास नाही, सांग ना.
आणि या बाईनी फक्त मला 2 काय बोलतात त्याला नगेट्स दिलेत, 2.
बाई बाई बाई.
गाडी श्वास नाही का?
चालू करू का?
मग काय? ए दादा, भाई,
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
श्वास नाही का? चटणी आहे नसेल तर लोणचं पण चालेल.
ठेचा पण चालेल, ठेचा. काय रे, भेटले ते खा ग. दोन कपल आलेले आहेत, ते दोघं पण कपल एकामेकांशी खूप भांडतात आणि मला खूप मजा येते. यांचे भांडणं बघून मला मस्त वाटतं.
माझा घेता
ए काय आहे?
समोसा नको का? नको नको.
मगाशी व्हिडिओ.
देणार कोण आहे?
वहिनी बघा ना.
ह्याला कॅमेरा कुठे कुठे लपवतो बघ ना.
कॅमेरा लपवलेला त्यांनी, हा? असं कॅमेरा लपवतो.
मी तुला मेसेज सांगतो. चला, नको दे. मेसेज करणार तर बघतो मी.
कॅमेरा कुठे ठेवलेला?
कॅमेरा.
अरे आवरे जोरात लोटता सेम ना ती गाडी सारखी अशी आली.
गाईज, ही आमची विशी कोण रडते ती. विशाखा पाटील गो. आणि हे आहेत इथले हमाल आणि आपले फेवरेट कपल. हे भांडून दाखवा ना, भांडून दाखवा ना, प्लीज प्लीज. <laughs> नको. दादा, अप्सरा दाखवते. हाय, हॅलो. ही कंटाळली आहे. हाय गाईज, माझा हिचा ही वर्क खूप आवडलाय हा का. जे पण हिचे आज माझा व्लॉग बघतीलच ना, ते जे पण असतील त्यांना सांग माझा व्लॉग बघायला. त्यांच्यावर तारीफ केली आहे मी. जरा हल्दी डान्स होऊ दे. <laughs> इथे शूट चालू आहे. Nice, beautiful. आणि हाय, हॅलो, हाय, स्माईल. कंटाळलेत ना तुम्ही मेकअप करून इथे बसून? हिला माहिती आहे का काय त्रास होतोय? मी सांगू, शेंडीचा त्रास होतोय ना. मला काय?
मला जाऊ दे.
हा, जा ना मग, जा. अजून कोण आहेत? अच्छा, जा जा. Thank you माझा ब्लॉग खराब करायसाठी. अच्छा, तुम्ही पण जा. गाईज, किती सुंदर. काय तुम्ही असं गाळाच्या गाळात हसताय? तुमची कुठे आहे?
मॉडेल
एक, दोन, दोन, तीन.
तीन.
बापरे, कला आहे कला. हॅलो, अरे हे काय, कुठे बसली आहेस? <laughs> कसली सुंदर दिसते. गाईज, आपली देवसेना, <laughs> बिग शोची देवसेना. <laughs> परत उभी राहा. हाय, कोण कोणाचा?
ही माझी.
ही तुझी का? हा बाय, अशी काय होते? ती त्याच्या मम्मी पप्पांची आहे. <laughs> नथ नथ दुखते ना? Yes, I know, because I am also model. तर मला माहिती आहे का काय दुखतोय तुमचा आणि काय नाही. तिचा बन तिला त्रास देत असेल. काय त्रास देतोय बन? Exactly bro, I know. हा खोमे तुझ्यासाठी गाणी लावले मी. हा खोमे तेरी. वाव, किती सुंदर दिसतेस. हिला काही त्रास नाहीये, ही मस्त आहे because हिचे हेअर्स ओपन आहे, तर तिला काहीच त्रास नसेल होत आज. फक्त ते जरा झुमके जरा दुखत असतील तिला, है ना? है ना? राईट? मॉडेल आहे मी, मला माहिती आहे काय दुखतो काय रुखतो. अजून काय, कोण आहे, काय प्रॉब्लेम आहे बाबा? हा हा.
तर अक्षता पाटील आणि ऋतिका शेलारसाठी एकदा जोरदार टाळ्या येतील का? तुमच्या टाळ्या आल्या पाहिजे. आणि बऱ्याच व्हिडिओ आणि तुमच्या नावाची सगळीकडे चर्चा आहे. ऋतिका गतवर्षी आली होती, अक्षता आम्हाला या ठिकाणी लाभते, हे आमचं सगळ्यांचं सौभाग्य आम्ही म्हणू. कसं वाटतं एकंदर हा विशाखा पाटील होऊ घातलेला कार्यक्रम तुम्हाला?
मला तर खूप मस्त वाटतंय आणि एवढी लोक जमा झाले आहेत. Thank you so much, तुम्ही सगळे इकडे आले आहेत. आणि विशाखा खूप टॅलेंटेड आहे. एवढ्या छोट्याशा वयात एवढं सगळं, 3 वर्ष झाली ती हे सगळं करते. आणि वेल डन, अशीच करत राहा, अजून मोठी हो. आणि आपल्या आग्र्यांची मुलगी आहे बोलल्यावर खूप चांगलं वाटतंय मला. आणि thank you so much मला इथे बोलल्याबद्दल. जोरदार टाळ्या वाजवा.
पहिलं तर thank you आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. आणि गेल्या वर्षी पण मी आलेली तेव्हा पण असाच शो होता आणि खूप छान वाटलं. ताईने हा शो ऑर्गनाईज केलाय, अशीच ती पुढे जाऊ दे आणि सगळ्यांची जर साथ आहेच तर खूप छान वाटलं. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या या दोघींसाठी आपण इन्व्हाइट करू. विशाल सन्मान या ठिकाणी समर्पित केला जातो आहे. अक्षता पाटील.
एक ऑसम लुक आहे आपल्यासमोर. ऋतिका गणेश पाटील, अक्षता, तेजस्वी नितेश आणि निर्गुणा कपल धिंगाणा घालायचं का? आवाज आवाज, साऊंड ऑन.
हे सुंदरा बायाना जावाला वा.
क्या बात!
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदा बाकीच्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या सेलिब्रिटीचं सगळ्यांचं कौतुक आपण करूया.
Rice is the secret.
तर Guys, काय काय काय?
Rice is the secret of my energy.
Our पोट. तर भाई पण जेवतो मस्त, अजिंक्य पण जेवतय आणि मॅडम बघा मालकीन. हो मालकीन, मालकीन आहे का हॉटेल? मालकीन आज वेटर झाले. तर गाईज, काल रात्री मी व्लॉग एंड करायला विसरलेली. इव्हेंट पण मस्त होते, सगळे भेटले आणि इव्हेंटपेक्षा सगळे भेटतात त्याच्यात जास्त मजा येते. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि धन्यवाद.
Bye bye, tata, good bye, गया.